आणि हळूहळू खाली करायचं. मनात ओमचं चिंतन, डोक्यात कोणताही विचार नाही, मन शांत आणि प्रसन्न. प्रत्येक येणाऱ्या श्वासाबरोबर या दिव्य सृष्टीतील ऊर्जा, उत्साह, प्रेम, आनंद, प्रेरणा आपण आत्मसात करत आहोत. आणि प्रत्येक जाणाऱ्या श्वासाबरोबर आपल्या मनात असलेला काम, क्रोध, लोभ, मोह, माया, राग, द्वेष, मत्सर आपण बाहेर टाकत आहोत. हा भाव मनात ठेवायचा आहे. दैनिक योग प्राणायामाद्वारे आपलं दैनंदिन कार्य करण्यास आपण मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या सक्षम, कार्यक्षम आहोत. हा भाव मनात ठेवायचा आहे. स्वामीजींनी म्हटल्याप्रमाणे करा योग, रहा निरोग. आरोग्यम धनसंपदा, हेल्थ is wealth. मन शांत आणि प्रसन्न. सगळं काही मिळेल पण शांतता मिळणार नाही. त्यासाठी ध्यानधारणा अतिशय महत्त्वाची.
विश्राममध्ये
विश्राम. हळूहळू डोळे उघडायचे आहेत. दोन्ही हाताचे तळवे एकमेकावर घासत हाताची ऊर्जा डोळ्याला, चेहऱ्याला लावायची आहे आणि अर्धा सेकंद शांत बसायचं आहे डोळे उघडून.
ठीक आहे, वज्रासन बसा.
वज्रासनात बसायचं आहे.
सिंह गर्जना द्यायची आपल्याला.
सिंह गर्जना आणि हास्य गर्जना करायची आहे. हास्य क्लब आपल्याला काढायचे आहेत, कारण आपण हास्य विसरलेलो आहोत, हसणंच भुललेलो आहोत. मोठ्याने हसायचं आहे आता यावेळेस. आणि वाघासारखं जोरानं टरकाळीसुद्धा फोडायची आहे. दोन्ही क्रिया आपल्याला सलग करायची आहेत. रेडी? तयार व्हा सगळेजण.
पुन्हा श्वास अजून एक वेळा.
हसायचं आहे.
टाळी.
1, 2, 3, 4, 5.
दोन.
जोरात टाळी वाजवा, जोरात. ॲक्युप्रेशर. हात तळहात दुखले पाहिजे, जोरात.